संत का बड़े भाग से पाते कहीं, गर पा गए संजोग से, सतसंगति मिलती नहीं। सत्संग जिनको पा गया तो जन्म का साफल्य है। अधिकार उनका क्या कहूँ, वह शहंशाह के तुल्य है। बोला मान
gajananmaharaj की जय।
हो अवतार शंकराचा हा, अवतार शंकराचा श्री खंडेरायाचा, अवतार शंकराचा श्री खंडेरायाचा,
श्री खंडेरायाचा अवतार शंकराचा श्री खंडेरायाचा,
पती म्हाळसाचा त्या बानू नारीचा, पती म्हाळसाचा त्या बानू नारीचा,
अवतार शंकराचा श्री खंडेरायाचा, शंकराचा श्री खंडेरायाचा,
पती म्हाळसाचा त्या बानू नारीचा, पती म्हाळसाचा त्या बानू नारीचा,
अवतार शंकराचा श्री खंडेरायाचा, शंकराचा श्री खंडेरायाचा,
अवतार शंकराचा श्री खंडेरायाचा, पती म्हाळसाचा आ, पती म्हाळसाचा त्या बानू नारीचा, पती म्हाळसाचा त्या बानू नारीचा, पती म्हाळसाचा त्या बानू नारीचा,
खंडेरायाचा अवतार शंकराचा खंडेरायाचा.
मणिमल्ल दैत्य मातले हो या पृथ्वीवरी.
वरी
अवतार घेऊनी आ या मणिमल्ल दैत्याला ठार करण्यासाठी खंडेरायानं अवतार घेतला. हो अवतार घेऊनी निपात केला दैत्याचा.
अवतार शंकराचा श्री खंडेरायाचा, अवतार शंकराचा खंडेरायाचा.
अवतार शंकराचा श्री खंडेरायाचा, अवतार शंकराचा श्री खंडेरायाचा.
खंडेराया
मणिमल्ल दैत्य शरण आले त्या खंडेरायाला.
खंडेरायाला.
देवा क्षमा करा, आम्हाला मारू नका. हो मणिमल्ल दैत्य शरण आले त्या खंडेरायाला.
मनी मलनत शरणाले हो त्या खंडेरायाला.
क्षमा करा दास मी आ, क्षमा करा दास मी तुमच्या सेवेचा.
अवतार शंकराचा रायाचा, अवतार शंकराचा श्री खंडेरायाचा,
अवतार शंकराचा श्री खंडेरायाचा, अवतार शंकराचा श्री खंडेरायाचा.
खंडेरायाचा अवतार शंकर.
रंगू वाघ्या शिवाजी म्हणे भाव धरावा मनी.
बोल ऐकून घ्यावा, बोल ऐकून घ्यावा या चांग देवाचा.
अवतार शंकराचा श्री खंडेरायाचा, अवतार शंकराचा श्री खंडेरायाचा.
अवतार शंकराचा श्री खंडेरायाचा, अवतार शंकराचा श्री खंडेरायाचा.